या ठिकाणी प्रतिमेचे पूजन संपन्न होत आहे. त्यानंतर सरस्वती त्याचबरोबर छत्राईची प्रतिमा यांना पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. प्रमुख साहेब यांच्या हस्ते, त्याचबरोबर रवी यादव निवास कसे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन होत आहे. एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
पाहिजे आहे पण धावतंय अपलोडिंग तीन पंधरा अडुसष्ट डाउनलोड.
त्यानंतर प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन करायचं आहे.
हा नाही, मला बी दाखवना झालंय, मी बी बघालोय.
सागर सर, सनवेज म्युझिक चालू असलं की लावतो म्हणून. या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. विनायक भाऊ, दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. उपस्थित मान्यवर जे गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी दीपप्रज्वलन करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे.
माईकची हा
सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. ज्याप्रमाणे दीप लावून अंधार दूर केला जातो, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतून अज्ञान दूर करून ज्ञानाचा दिवा आपण या ठिकाणी लावत आहे.
केलंय की.
या ठिकाणी श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. श्रीफळ फोडल्यानंतर सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. उपस्थित जेवढ्या आपण टाळ्या वाजवाल तेवढ्याच विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळणार आहे या ठिकाणी.
हा अडकतंय का? अडकतंय का?
या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर त्याचबरोबर गावचे सर्व नागरिक यांचं पुनश्च एकदा शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
आ हा सारखा दादा. हा ठेव.
या ठिकाणी शिवाजीनगर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक चंद्रशेखर क्षीरसागर, त्याचबरोबर प्रहार शिक्षक संघटनेचे अध्यक्ष, केंद्रीय पत्रकार संघाचे प्रवक्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा जिल्हा परिषद शाळा बनेवाडी यांच्यातर्फे सहर्ष सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो त्यांनी आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
वाढ.
क्षीरसागर सर या वर. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय मोमी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
हॅलो. होय.
सागर यादव यांना विनंती करतो त्यांनी मोमीन साहेब यांचा सत्कार घ्यायचा.
कशात जायचं? येतं आवाजाच्या
या ठिकाणी आपल्या बोरगाव केंद्राचे नूतन केंद्र प्रमुख मोमीन साहेब या ठिकाणी यांचा सत्कार सागर यादव यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
हेच नव्ह का? हा आहे की.
गुणवत्ता वाढीसाठी सतत प्रयत्न करत असणारे आपले मोमीन साहेब यांचा ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
हा
एकदा जोरदार टाळ्या मोमीन साहेबांसाठी. अगदी भाळवणी होऊन आपल्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ देऊन या ठिकाणी ते उपस्थित राहिलेले आहेत.
लिहिले की रे. अप्लाय.
लाव लावलाय रे.
त्याला का वाढतंयच. <laughs>
यानंतर
हॅलो.
शिवाजीनगर शाळेचे मुख्याध्यापक चंद्रशेखर क्षीरसागर यांचा सत्कार उमेश यादव यांनी करावा असे त्यांना विनंती करतो.
बरं, लाईव्ह बंद लाईव्ह बंद लाईव्ह बंद करायचं असलं तर लाईव्ह बंद लाईव्ह बंद कर आणि रेकॉर्डिंग चालू ठेव.
यस करू ना.